माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलकारत्नमाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज बुधवार, विठ्ठल जागर, विठ्ठलाचे गाणे. उगवला सूर्यबाई सहस्र किरणान, उगवला सूर्यबाई सहस्र किरणान, अंगणात शोभे माझ्या तुळशी वृंदावन, अंगणात शोभे माझ्या तुळशी वृंदावन. उगवला सूर्यबाई सहस्र किरणान, उगवला सूर्यबाई सहस्र किरणान, अंगणात शोभे माझ्या तुळशी वृंदावन, अंगणात शोभे माझ्या तुळशी वृंदावन. सडा सारवण करुणे काढली रांगोळी, सडा सारवण करुणे काढली रांगोळी, तुळसबाई कोरली माझ्या पायरीस, तुळसबाई का कर माझ्या पायरीची गवळी. हात जोडून बाई मी करते वंदन, हात जोडून बाई मी करते वंदन, अंगणात शोभे माझ्या तुळशी वृंदावन, अंगणात शोभे माझ्या तुळशी वृंदावन. उगवला सूर्यबाई सहस्र किरणान, उगवला सूर्यबाई सहस्र किरणान, अंगणात शोभे माझ्या तुळशी वृंदावन, अंगणात शोभे माझ्या तुळशी वृंदावन. गंगेचे स्नान करून घालते मी पाणी, गंगेचे स्नान करून घालते मी पाणी, तुळसाबाई करेल पापाची धुनी, तुळसाबाई करेल पापाची धुनी. चरणी लागून बाई करते वंदन, चरणी लागून बाई करते वंदन, अंगणात शोभे माझ्या तुळशी वृंदावन, अंगणात शोभे माझ्या तुळशी वृंदावन. उगवला सूर्यबाई सहस्र किरणान, उगवला सूर्यबाई सहस्र किरणान, अंगणात शोभे माझ्या तुळशी वृंदावन, अंगणात शोभे माझ्या तुळशी वृंदावन. पूजा करुणी करते आरती लावते मी दिवा, पूजा आरती करुणी लावते मी दिवा, तुझ्या चरणाशी ठाव मला द्यावा, तुझ्या चरणाशी मला ठाव द्यावा. तुळशीचे पान हरी घेतले तोडू तोलून, तुळशीच्या पानाने हरी घेतला तोलून, तुळशीच्या पानाने हरी घेतला तोलून, अंगणात शोभे माझ्या वृंदावन, अंगणात शोभे माझ्या तुळशी वृंदावन. उगवला सूर्यबाई सहस्र किरणान, उगवला सूर्यबाई सहस्र किरणान, अंगणात शोभे माझ्या तुळशी वृंदावन, अंगणात शोभे माझ्या तुळशी वृंदावन, अंगणात शोभे माझ्या तुळशी वृंदावन, अंगणात शोभे माझ्या तुळशी वृंदावन. विठ्ठल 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 विठ्ठल.